नमस्कार मित्र हो, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, मागच्या व्हिडिओमध्ये आपण संसदीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. ही शासन पद्धती जबाबदार शासन पद्धती म्हणून स्वीकारलेली आहे. यामध्ये आपल्याला प्रस्तावना करेल. या व्हिडिओमध्ये आपण संसदीय शासन पद्धतीची गुणदोष स्पष्ट करा हा प्रश्न पाहणार आहोत. या टॉपिकवर असाही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. फक्त तेच आहे, फक्त शब्द बदलून लिहायचे आहेत. अत्यंत सोपा भाग आहे आणि हा प्रश्न परीक्षेला असतोच असं समजून आपण शासन हे प्रकरण लक्षात घेतलं पाहिजे. हे तिसरं प्रकरण आहे. बी ए फर्स्ट इयरच्या नवीन सिलेबसच्या पहिल्या पेपरमध्ये परिचय राजकीय संकल्पनाचं या पेपरमधील तिसरं प्रकरण आहे गव्हर्नमेंट शासन, आणि त्यामध्ये संसदीय शासन पद्धती आणि अध्यक्षीय शासन पद्धती असे दोन सब टॉपिक आहेत. तर आपण <clears throat> यातलं संसदीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण संसदीय शासन पद्धतीची गुणदोष स्पष्ट करा असा जो प्रश्न परीक्षेला येईल त्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. प्रश्नाचं स्वरूप हे दहा मार्काचं आहे. प्रश्नपत्रिकेच्या पॅटर्नमध्ये पहिला प्रश्न हा शॉर्ट नोट्सचा आहे. अडीच मार्काचे शॉर्ट नोट्स आहेत, ते आपल्याला शॉर्ट नोट्स लिहाव्या लागतील, ते कंपल्सरी आहे. आणि मग दुसऱ्या पाच प्रश्नांपैकी तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, पाचपैकी तीन सोडवायचे आहेत, ते दहा दहा मार्काचे आहेत. त्या प्रश्नाच्या उत्तराची आपण तयारी करतो आहोत. तर प्रस्तावनेमध्ये आपण हे सांगितलं पाहिजे की संसदीय शासन पद्धती ही जबाबदार शासन पद्धती आहे आणि भारत हा विविधतेने नसलेलं राष्ट्र आहे आणि या अशा विविधतेने नटलेल्या राष्ट्रामध्ये अध्यक्षीय शासन पद्धतीतून हुकुमशाह निर्माण होऊ शकतो आणि म्हणून घटनाकर्त्यांनी संसदीय शासन पद्धती ही जबाबदार शासन पद्धती म्हणून हिचा स्वीकार केलेला आहे. अध्यक्षीय शासन पद्धती ही स्थिर शासन पद्धती आहे, त्या तुलनेमध्ये संसदीय शासन पद्धती ही अस्थिर शासन पद्धती आहे. पण अस्थिर चालेल पण जबाबदार असली पाहिजे, ती बेजबाबदार चालत नाही, म्हणून आपण ही शासन पद्धती स्वीकारलेली आहे अशी आपण प्रस्तावना केली पाहिजे. आणि मग त्यानंतर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर कलमामध्ये याची तरतूद कशी आलेली आहे हेही नोंदवलं पाहिजे प्रस्तावनेमध्येच, आणि राज्यासाठी एकशे त्रेसष्ट एकशे बासष्ट कलमामध्ये कशी तरतूद हे सांगितलं पाहिजे. आणि मग संसदीय शासन पद्धतीचे गुण असा सब टॉपिक टाकून लिहायला सुरुवात केली पाहिजे. संसदीय शासन पद्धतीचा गुण काय आहे आपण वैशिष्ट्य पाहिल्यामुळे आपल्या लक्षात आला असेल. विधिमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्यातील सामंजस्य हा संसदीय शासन पद्धतीचा महत्त्वाचा गुण आहे. संसदीय व्यवस्थेचा सर्वात मोठा फायदा जर काय असेल तर तो सामंजस्यपूर्ण संबंध वाढवणे आणि सरकारच्या विधिमंडळ व कार्यकारी मंडळात सहकार्य साधणे हा आहे. कार्यकारी मंडळ हा कायदे मंडळाचा एक भाग आहे आणि दोघेही एकमेकावर अवलंबून आहेत. ही शासन प्रणाली दोन अंगांमधील वाद आणि संघर्षांना कमी वाव देते, म्हणून ही महत्त्वाची आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते अधोरेखित केलं पाहिजे. दुसरा गुण या शासन पद्धतीत जर काय असेल तर तो हा आहे की तानाशाहीला म्हणजे हुकुमशाहीला प्रतिबंध करते. संसदीय शासन पद्धती काय करते तर हुकुमशाहीला प्रतिबंध करते. या प्रणाली अंतर्गत कार्यकारी अधिकार एका व्यक्तीकडे नसून व्यक्तीच्या गटाकडे म्हणजे मंत्रिपरिषदेकडे निहित आहेत. अधिकाराचा हा विळखा कार्यकारी मंडळाच्या हुकुमशाही प्रवृत्तींना आळा घालतो. शिवाय कार्यकारी मंडळ संसदेला जबाबदार असते आणि अविश्वास प्रस्तावाद्वारे संसद बरखास्त करता येते, काय मंत्रिमंडळ सुद्धा बरखास्त करता येते. आणि म्हणून एकमेकावर चोख नजर ठेवून हुकुमशाही प्रवृत्ती, तानाशाही प्रवृत्ती संपुष्टात आणली जाते. ही ह्या शासन पद्धतीचा महत्त्वाचा गुण आहे. त्यानंतर तिसरा गुण जर काय असेल तर तो अगोदर पर्यायी सरकार तयार असणे हा या शासन पद्धतीचा तिसरा महत्त्वाचा गुण आहे. सरकार बरखास्त करायचं असलं तर पर्यायी सरकार तयार असलं पाहिजे. जर सत्ताधारी पक्षाने आपले बहुमत गमावले तर राष्ट्रपती विरोधी पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. याचा अर्थ नव्याने निवडणुका न घेता पर्यायी सरकार स्थापन करता येते. त्यामुळे विरोधी पक्षाचा नेता हा पर्यायी पंतप्रधान असतो असे डॉक्टर जेनिंग्स म्हणतात. आणि त्याला विरोधी पक्ष नेत्याला परंपरेनुसार, घटनेमध्ये हे नाही पण परंपरेनुसार शॅडो प्राईम मिनिस्टर असं इंग्लंडमध्ये म्हणलं गेलेलं आहे. आणि पुरुषोत्तम हे गवा मावळंकरांनी पहिले सभापती असताना हा संकेत आपल्या इथंही नोंदवलेला आहे आणि तो शहात्तरच्या पार्लमेंटरी कायद्यामध्ये सुद्धा तरतूद झालेला आहे. त्यानंतरचा चौथा गुण जर आपल्याला नोंदवायचा असेल तर तो हा आहे की ही शासन पद्धती जबाबदार शासन पद्धती आहे. मंत्री त्यांच्या सर्व कार्य आणि धोरणासाठी संसदेला जबाबदार असतात. प्रश्न उत्तराचा तास तास चर्चा आहे, अविश्वास प्रस्ताव आहे इत्यादी विविध साधनाद्वारे संसद मंत्र्यांवर नियंत्रण ठेवते आणि त्यांना प्रश्न विचारून बेजार करू शकते आणि त्यांना जबाब देण्यासाठी भाग पाडू शकते. अशा पद्धतीने आपण चार गुण सांगू शकतो. त्यानंतर मग पॅरेग्राफ बदलून आपण सब टॉपिक टाकला पाहिजे, संसदीय व्यवस्थेचे दोष. आता पहिला दोष काय आहे तर ही शासन पद्धती अस्थिर शासन, आपण प्रस्तावनेमध्येच म्हणालो होतो, ही शासन पद्धती अस्थिर आहे. संसदीय प्रणाली ही अस्थिर सरकार प्रदान करीत <coughs> करते. अध्यक्ष शासन पद्धती स्थिर सरकार प्रदान करते. म्हणजे सरकारला पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्णपणे टिकेल याची शाश्वती ही शासन पद्धती देत नाही. अविश्वास प्रस्ताव किंवा राजकीय पक्षांतर किंवा बहुपक्षीय आघाडीच्या दुष्कृत्यामुळे सरकार अस्थिर होऊ शकते. मोरारजी देसाई यांचं सरकार असंच होऊन पडलं, चरण सिंग यांचं सरकार असंच पडलं, V P Singh, Chandrashekhar, H D Deve Gowda किंवा आय के गुजराल यांच्या नेतृत्वाखाली सरकार ही अशी काही उदाहरणे आहेत की ज्यांना पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाल न मिळताच अविश्वास ठरावामुळं निलंबन करण्यात आलेलं होतं आणि सरकार अस्थिर झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अलीकडं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार अर्ध्यामध्येच काढून पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे असाही प्रकार या शासन पद्धतीमध्ये घडू शकतो आणि म्हणून याचा दोष हा आहे की ही शासन प्रणाली अस्थिर आहे. दुसरा दोष हा आहे की अधिकाराच्या विभाजनाविरुद्ध, म्हणजे संसदीय शासन प्रणालीमध्ये कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ एकत्र आणि अविभाज्य असतात. मंत्रिमंडळ कायदेमंडळाचे नेते तसेच कार्यकारिणी म्हणून काम करते. मंत्रिमंडळ हे कार्यकारी आणि विधिमंडळ या दोन्हीमध्ये समन्वय साधते. त्यामुळे संपूर्ण शासन व्यवस्था ही एकमेकांना पूर्ण करीत असून त्याची विभागणी करणे अशक्य आहे. मंत्रिमंडळ आणि विधिमंडळ अशी विभागणी अशक्य आहे. हा या शासन पद्धतीचा दुसरा दोष आहे. त्यानंतर तिसरा दोष आपल्याला असा नोंदवता येईल की संसदीय शासन प्रणाली प्रशासकीय कार्यक्षमतेसाठी अनुकूल नाही, कारण मंत्री त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञ नसतात. म्हणजे कुठल्याही खात्याचा मंत्री असेल तर तो त्या क्षेत्राचा तज्ज्ञ नसल्यामुळे मंत्र्यापेक्षा त्या खात्यावर त्या मंत्र्याच्या सचिवाचाच अधिक प्रभाव पडालेला आपल्याला पाहायला मिळतो. मंत्री त्याच्या क्षेत्राचा तज्ज्ञ नसेल तर असं होणं स्वाभाविक आहे. मंत्र्याच्या निवडीत पंतप्रधानांना मर्यादित पर्याय असतो. त्यांची निवड केवळ संसदेच्या सदस्यत्वापुरतीच मर्यादित आहे आणि या परिषदेमध्ये तज्ज्ञ लोकांचा समावेश करता येत नाही. शिवाय मंत्री आपल्या बहुतेक वेळ संसदीय कामकाज, मंत्रिमंडळाच्या बैठका आणि पक्षाच्या कामकाजात घालवतात. त्यामुळं मंत्री परिषद ही अधिक कार्यक्षम बनण्यास सक्षम होत नाही आणि मंत्री आपल्या मतदारसंघातच वेळ देतो, त्यामुळं योग्य पद्धतीने त्या खात्याला तो न्याय देऊ शकत नाही. त्यानंतर आपल्याला चौथा दोष असा दाखवता येतो की धोरणांचे सातत्य नाही. संसदीय शासन प्रणाली दीर्घकालीन धोरणे तयार करण्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी सक्षम नाही. ही आपल्या मेथीसारखी तात्पुरती निवडणूक लक्षात घेऊन लाडकी बहीण योजना जशी लागू केली गेलेली आहे अशा पद्धतीने निवडणुकीचे अजेंडे म्हणून घोषणा केल्या जातात आणि त्याची सातत्याने अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून आपण असं म्हणतो की घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असा काहीसा प्रकार धोरणामध्ये जर सातत्य नसेल तर तो आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो. या सरकारच्या कार्यकाळाची अनिश्चितता याला कारणीभूत आहे. सत्ताधारी पक्षातील बदलानंतर सरकारच्या धोरणामध्ये बदल होतो. उदाहरणार्थ एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखालील जनता सरकारने पूर्वीच्या काँग्रेस सरकारची अनेक धोरणे रद्द करून स्वतःची नवी धोरणे लागू केली. एकोणीसशे ऐंशीमध्ये काँग्रेस सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर त्याचीच पुनरावृत्ती झाली. त्यामुळे धोरणे आणि त्याच्या अंमलबजावणीमध्ये सातत्य राहत नाही आणि धोरणाची पूर्णपणे अंमलबजावणी होत नाही. आता ही लाडकी बहीणचं सुद्धा तसंच आहे. तीन महिन्यावर निवडणुका आहेत आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना डिक्लेअर केलेली आहे आणि मग ही निवडणुकीनंतर काय होईल याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. त्यानंतर पाचवा दोष आपल्याला हा दाखवता येतो की मंत्रिमंडळाची हुकुमशाही. जेव्हा सत्ताधारी पक्षाला संसदेत पूर्ण बहुमत प्राप्त होते तेव्हा मंत्रिमंडळ निरंकुश बनते आणि जवळजवळ अमर्याद अधिकाराचा वापर करते. एच जे लास्की म्हणतात की संसदीय प्रणाली कार्यकारी मंडळाला जुलूम करण्याची संधी देते. लास्कीच्या मते कार्यकारी मंडळ हे ह्या संसदीय शासन पद्धतीमध्ये जुलूम करू शकते, हुकुमशाही करू शकते आणि अशा पद्धतीने आपल्याला संसदीय शासन पद्धतीची गुण आणि दोष याची चर्चा करता येऊ शकते. प्रत्येक शासन पद्धतीमध्ये काही गुण आणि दोष असतात. असं असलं तरी या शासन पद्धतीमध्ये समारोप करताना आपल्याला लिहावं लागेल, असं असलं तरीही या शासन पद्धतीमध्ये दोषापेक्षा गुण अधिक आहेत असं आपल्या घटनाकर्त्यांना वाटलं आणि म्हणून आपण ही शासन पद्धती स्वीकारलेली आहे. आणि मागच्या शहात्तर वर्षापासून या देशामध्ये संसदीय शासन पद्धती अनेक चढउतार, अनेक अनुभवासह वाटचाल करते आहे आणि म्हणून संसदीय शासन पद्धती ही जबाबदार शासन पद्धती असल्यामुळं आणीबाणीचा प्रसंग एकोणीसशे पंच्याहत्तरचा टाळला तर अन्य काळामध्ये कुठल्याही एका पंतप्रधानाला हुकुमशाह होता आलेलं नाही. मागच्या दोन निवडणुकांमध्ये जरी विरोधी पक्षनेता नसला तरी या निवडणुकीमध्ये लोकांनी विरोधी पक्षाचं महत्त्व लक्षात घेऊन विरोधी पक्षाच्या सक्षम विरोधी पक्षनेता या लोकसभेमध्ये दिलेला आहे आणि अशा पद्धतीने ही शासन पद्धती लोकशाहीसाठी उपयुक्त शासन पद्धती म्हणून भारतामध्ये वाटचाल करत असली दिसते असा निष्कर्ष आपण नोंदवू शकता. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. हा प्रश्न U P S C M P S C साठी सुद्धा उपयुक्त आहे आणि आपल्या परीक्षेला तर आपण हे चार मुद्दे गुणाची आणि चार मुद्दे दोषाची जर पाठ केली तर निश्चितपणे आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. हे चॅनल अधिकाधिक मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.